दर्शन घ्या आणि दर्शन रांगेमध्ये घ्या श्री संत दारू बाबा अतिशय दिव्य आणि अद्भुत संत आहे सर्वांनी शिस्त बाळगा ते शिस्त बाळू बाबांना आवडत नाही सर्व महिलांना विनंती शिस्तीमध्ये रांगेमध्ये दर्शन घ्या दारू बाबा सर्व बघत असतात समाधान लाभ घेण्याचं शंभर रुपये धन्यवाद

राम साकिर ₹200 अधिक गरज माधव आडे ₹100 शंकर पंडित नायकरे गणेश नायकरे ₹50 शिवेश्वर नायकरे देवळवा ₹50 अधिक ₹200 ₹100 लक्ष्मण